वायव्य दिशा ही उत्तर आणि पश्चिम याच्या मधली दिशा आहे आणि ती वायूची दिशा आहे. वायू जेव्हा तरल असतो, वायू दिसतो का आपल्याला? नाही दिसत, पण तो जाणवतो. आणि वायू जेव्हा थंड शांत असतो त्यावेळेस तो आपल्याला आवश्यक असतो. पण तोच वायू जेव्हा वादळात किंवा वावटळीत बदलतो तेव्हा तो त्रासदायक होतो. म्हणजे वायव्य दिशेचा हा वायू आपल्याला आवश्यक तर आहे की ज्या वायूमुळे प्राणवायू मिळतो आणि पृथ्वी तत्वावर जी आपण झाडं उगवलेली आहे त्या झाडांना भरण पोषण करण्यासाठी या वायूचा उपयोग होतो, ज्याच्यामुळे या वनस्पती अन्नाची निर्मिती करतात. हा वायू तरंग स्वरूपात असतो म्हणून तो गोल आकारामध्ये बनलेला आहे. आणि वायुतत्व जिथे जिथे असतं तिथे सर्वसमावेशकता असते, म्हणजे सगळे नातेसंबंध आपण या वायव्य दिशेतून पाहतो. ज्यावेळेस आपल्या घरामध्ये उपवर मुलगी असते त्यावेळेस तिला जर आपण वायव्य दिशेमध्ये झोपवलं तर तिची म्हणजे तिची बेडरूम वायव्याला केली तर तिचा विवाह पटकन ठरतो. वायव्य दिशा ही उत्तर आणि